नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shambhavi World या चॅनलमध्ये. त्या दिवशी आपण मोठ्या काकडीपासून काकडीचं धोंडच बनवलं होतं टोपातलं, ती रेसिपी तुम्ही पाहिलंच असेल. तर आज ह्याच काकडीपासून आपण तवसोळी बनवतोय. ह्याला म्हणतात काकडीचं घावणं. नारळाच्या रसा, गोड रसाबरोबर हे खाल्ले जातात कोकणात. बघा, काकडी घेतली आहे खिसून, त्यातही मी बिया घेतलेल्या नाही आहेत. मिक्सरचं भांडं घेतलं आहे स्वच्छ असं. जे तुम्ही घावण्यासाठी वापरता ते तांदूळ घेतलेत भिजलेले 4 तास, ते 1 वाटी घेतलेले आहेत मी. भिजलेले तांदूळ घ्यायचे आहेत मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी. आणि 1 वाटी काकडीच्या पाण्यासहित आपल्याला वापरायची आहे 1 वाटी काकडीचा किस. चवीनुसार मीठ घेतलंय, 1 चमचा जिरं घेतलंय, आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. हे बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. 1 वाटी पाणी घालून मी बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. फोकस नाही होत आहे कॅमेरा, माफ करा. छान पद्धतीत आता आपण इथे बिडं घेतलंय घावणे करण्याचं, छान तापवून घेतलंय. नारळाच्या किशीने मी त्याला तेल लावून घेते. घावणे करताना आपल्याला बिडं गरमच पाहिजे. बघा छान ह्या इतकं पातळ आपल्याला घावण्याचं पीठ लागणार आहे. 1.5 वाटी इतकं मी पीठ पाणी घालून घेतलंय. बघा अशा पद्धतीत इतकं पातळसर आपल्याला पीठ लागणार आहे घावण्याचं. छान असं बिडं गरम करून घेते. घावणे करताना आपल्याला बिडं गरमच पाहिजे. नारळाच्या किशीने तेल लावून घेतलंय. घावण्याचं पीठ वर खाली करून आपल्याला घावणं घालून घ्यायचंय. सुंदर अशी जाळी पडली आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला गॅस मंद करायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो पाहिजे. आता 2-3 मिनटं शेकल्यानंतर आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनटं आता असंच राहू द्यायचं आहे.
कडा आता आपोआप सुटल्या जातील, नाहीतर आपण काविलने पलेत्याने कडा सोडून घ्यायचे आहेत साईडने. आता गॅसची फ्लेम ही मीडियम आहे. बघा सुंदर असा आपला घावणा तयार झालेला आहे. किती छान दिसतोय बघा रंग. आता असा टोपलीवर मी कपडा ठेवलाय, स्वच्छ रुमाल घेतलाय, त्यावर मी घावणा घालून घेते, काढून घेते. परत आता मी एक दोन घावणे तुम्हाला दाखवते तयार करून. असं तेल घालून घेतलंय नारळाच्या केशीने, पूर्ण तेल पसरवून घेते भांड्यावर. हे बिडाचं भांडं आहे घावण्याचं, याला कावील पण बोलतात. बघा छान गरम करून घेतलंय. बिडाचं भांडं, हे घावणे करायचं भांडं जर असं गरम असेल ना तर त्याला छान अशी जाळी पडते आणि त्याने मऊ होतात घावणे एकदम. त्यावर झाकण ठेवलंय. गॅसची आच स्लो असते ह्या वेळेला. झाकण काढलं की लगेच गॅसची फ्लेम मीडियम करायची. आता आपण कडा सोडवून घेऊया. तुमच्याकडे बिडाचं भांडं नसेल तर तुम्ही नॉनस्टिकवर पॅनवर पण ह्या रेसिपी करू शकता. त्यावरही अप्रतिम असे घावणे तयार होतात. बघा छान असा घावणा दुसरा पण तयार झालेला आहे आपला. परत असं वर खाली करून पीठ घ्यायचं आहे, छान ढवळून गरम झालेल्या बिड्यावर घालून घ्यायचं आहे आता ते. खूप सुंदर अप्रतिम रंगच खूप छान दिसतोय ना हळदीमुळे.
हे घावणे नारळाच्या गोड दुधाबरोबर खाल्ले जातात, पण तुम्ही हिरव्या चटणीबरोबर पण नारळाच्या खाऊ शकता. पण कोकणामध्ये गोड नारळाचं दूध वापरतात आणि हे घावणे त्यात डुबवून खातात. कॉम्बिनेशन खूप सुंदर लागतं नारळाचं दूध आणि हे घावणे. बघा, छान आपले असे घावणे तयार होत आहेत. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. एक वाटी जर तुमचे तांदूळ असतील घावण्याचे तर तुम्हाला 2 वाट्या पाणी लागणारच आहे. पण इथे आपण काकडी वापरली आहे त्यामुळे आपण 1.5 वाटी पाणी वापरलं आहे, कारण काकडीलाही स्वतःचं पाणी असतं. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. बघा, कुठेही आपले घावणे असे खराब झालेले नाही आहेत, चिकटले नाही आहेत बिडाला. एक घावणा असा रुमालावरचा काढून घेतला, म्हणजे दुसरा घातला की एक काढून आपण आपल्या डब्यात ठेवून द्यायचं. आणि हे रात्री केलेले घावणे दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत असेच नरम राहतात. इतके छान लागतात हे घावणे. हिरव्या चटणीबरोबर अप्रतिम, नारळाच्या गोड दुधाबरोबर अप्रतिम, हे कॉम्बिनेशनच खूप भारी आहे. आपलं कोकणच मुळात भारी आहे. कोकणाच्या प्रत्येक रेसिपी खूप सुंदर आहेत. गेल्या वेळची काकडीचं धोंडस जी टोपातली ही रेसिपी मी अपलोड केली होती ती बऱ्याच जणांना आवडली, ती करूनही बघितली. माझ्या मित्रमैत्रिणींनी ती करून पाहिली, काही जणांनी शेअर केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. असाच तुमचा सपोर्ट मला राहू द्या. बघा, अशा पद्धतीत आपले सगळे घावणे आपण तयार करून घेतोय. आता एक वाटी आपलं ओलं खोबरं घेतलेलं आहे इथे मी खिसलेलं. ते आता आपल्याला मिक्सरमध्ये एक वाटी पाणी घालून, कोमट पाणी घालून त्याचा दूध काढून घ्यायचं आहे. आता या नारळाच्या दुधात मी गूळ घालून ठेवला होता, तो वितळला आहे आणि असं आपलं गोड नारळाचं दूध तयार झालेलं आहे.
बघा, अशा पद्धतीने मी तवसोळी गोड दुधाबरोबर सर्व केलेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की मला सांगा कॉमेंटमध्ये. ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, खूप मऊ होता आपले हे घावणे तयार झालेले आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी ही डिश आहे. तर नक्की नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. धन्यवाद.